नमस्कार. सात्विक फॅशनमध्ये मोठं प्रेझेंटेशन असतं आणि त्यासाठी सगळी तयारी झालेली असते. ईश्वरी आता ऑफिसमध्ये येते आणि म्हणते, झाली का प्रेझेंटेशनची तयारी झाली का? त्यावेळी कॅन्टीनमधल्या काकू म्हणतात, हो झाली सगळी तयारी. आता ईश्वरी ऑफिसच्या ऑफिस रूममध्ये येते आणि बघते तर काय, मस्तपैकी पुतळे सजवलेले असतात. त्यांना नऊवारी साडी नेसवलेली असते, वेगवेगळ्या पेहरावात साड्या नेसवलेल्या असतात आणि त्यांना छान दागिने घालून सजवलेलं असतं. ते बघून ईश्वरी खुश होते. ईश्वरी त्यांच्याकडे बघतच असते. ईश्वरी छानपैकी बघत असते आणि तिच्या लक्षात येतं, नऊवारी साडी नेसलेला पुतळा किती छान दिसतो आहे. ईश्वरी त्याच्याकडे बघते आणि म्हणते, वाव, किती छान दिसतोय हा पुतळा. आणि ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते आणि म्हणते, पण ह्याच्यात ना काहीतरी कमी आहे. त्यानंतर ईश्वरी निरखून बघते आणि तिच्या लक्षात येतं, तर नऊवारी साडीवरती जर नथ नसेल तर काहीतरी कमी असणारच ना. ती म्हणते, जसं व पुरणपोळीवर साजूक तुपाची कमी आणि जशी पोह्यावर शेवेची कमी, तशीच नऊवारी साडीवर नथेची कमी. आता हिला नथ घातल्यावर किती छान दिसेल असं बोलून ईश्वरी आता नथ शोधू लागते. ईश्वरी तिथे शोधता शोधता तिला नथ सापडते. ईश्वरी ती नथ घेते आणि त्या पुतळ्याजवळ जाते आणि त्या पुतळ्याच्या नाकात नथ घालते आणि म्हणते, आता किती छान दिसशील बघ. आणि त्या पुतळ्याच्या नाकात नथ घालत असते. नथ घालताना ईश्वरीचा हात लागतो आणि बाकीचे पुतळे धडाधड पडतात. सगळेच पुतळे पडल्यामुळे ईश्वरी हादरते. ईश्वरी आता पुतळ्याकडे बघत असते आणि तिच्या लक्षात येतं, कोपऱ्यातला एक पुतळा अजून पडला नाही. ती म्हणते, वाव, कमीत कमी एक तरी पडला नाही, एक तरी वाचला. आता ईश्वरी थोडा विचार करत असते, तेवढ्यात तो सुद्धा पुतळा पडतो. आता ईश्वरी हादरलेली असते. पूर्णतः हादरलेली ईश्वरी ते आता पुतळ्यांकडे बघत असते. तेवढ्यात तिथे एक दुसरी कामाला ठेवलेली मुलगी येते आणि ती म्हणते, हे काय केलंस तू? अगं काय केलंस? आज मोठं प्रेझेंटेशन आहे आणि तू हे सगळे पुतळे पाडलेस. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. ए आर आलेला असतो. ए आरने हे सगळं बघितलेलं असतं. आता ते बघून ए आरचं डोकंच फिरलेलं असतं. ए आर म्हणतो, काय काय हे झालं, हे कोणी केलं? त्यावर ती मुलगी म्हणू लागते, सर आम्ही इथे होतो ना, आमच्यानंतर ही ईश्वरी देसाई हीच मुलगी इथे होती, आम्ही बाहेर गेलो होतो सर, आणि ही ईश्वरी देसाई हीच ऑफिसमध्ये होती, आता बहुतेक हिनेच पाडलं आहे हे सगळं. त्यावर अर्णव चिडून विचारतो, काय केलंस तू हे? अगं तुझं नाव ना ईश्वरी नव्हतं ठेवायचं, घरातल्यांनी तुझं नाव नुकसान ठेवायला होतं. प्रत्येक वेळी माझ्या आयुष्यात येऊन तू नुकसानच करतेस, कधी फायदा केला आहेस का माझा? असं अर्णव तिच्याकडे बघत बोलत असतो. अर्णव म्हणतो, तू आता केवढं मोठं नुकसान केलं आहेस माझं, तुझ्या लक्षात येतंय का? अगं करोडोची डील होती ती माझी, जर करोडोची डील माझ्या हातातून गेली ना तर बघ मी तुझं काय करेन. त्यावेळी आकाशसुद्धा आता अर्णवकडे बघत असतो, कारण अर्णवला थांबवणं हे कोणाच्याच हातात नसतं. अर्णव खूप राग काढत असतो आणि रागारागात अर्णव तिला बोलतो, एक लक्षात घे, जर करोडोची डील माझी जर फिसकटली ना तर मी तुला पोलिसात देईन. ते ऐकल्यावर ईश्वरीसुद्धा हादरली असते. आता अर्णव तिथनं जाणार, तेवढ्यात ईश्वरीला बोलतो, अर्धा तास आहे तुझ्याकडे, अर्धा तास त्या अर्ध्या तासात तू सगळं सुरळीत कर, नाहीतर पोलिसात जायला तयार हो. आता अर्णव तिथनं निघून गेलेला असतो. ईश्वरी विचार करत असते. ईश्वरी विचार करत असते की आता मी काय केलं तर हे प्रेझेंटेशन व्यवस्थित होईल आणि आम्हाला मिळेल, म्हणजे सरांचा रागसुद्धा जाईल. त्यानंतर प्रेझेंटेशनसाठी सगळेजण जमलेले असतात आणि आता प्रेझेंटेशन चालू होणार असतो. अर्णवसुद्धा तिथे बसलेला असतो. तेवढ्यात प्रेझेंटेशन चालू केलं जातं. आता ईश्वरी हे तिथे मस्तपैकी नऊवारी साडीत सजून उभी असते आणि ती बघत असते इकडे तिकडे. त्यावेळी तिथे पाच सहा पुतळे नसतात, तर त्या पाच सहा लेडीज उभ्या असतात आणि त्यांना त्याच प्रकारे साडी नेसवलेली असते. जशी अर्णवने पुतळ्यांना साडी नेसवली होती तशीच साडी ईश्वरीने बाकीच्या लेडीजना नेसवलेली असते आणि तिथे लाईनीत उभं केलेलं असतं. त्यांनासुद्धा तसेच दागिने घातलेले असतात. आणि आता ईश्वरी बोलू लागते, सर ही आमची महाराष्ट्राची परंपरा आहे. बघा कशी वेगवेगळी रूपं आहेत. ही नऊवारी साडी आहे तर ही वेगळी साडी आहे, ही आणखी वेगळी आहे आणि हाच आमचा पेहराव आहे. साडीत कशी स्त्री कशी खुलून दिसते, साडीत स्त्रीचं सौंदर्य किती छान दिसतं सर. आणि सर तुम्हाला काय सांगू, तुम्हाला माहिती आहे का याच्यामागे आजीची माया, आईचा आशीर्वाद आणि बहिणीचा पाठिंबा असतो. हे ऐकल्यावर सगळेच खुश होतात. ईश्वरी एवढ्या खुशीने सांगत असते की सगळेजण खुश झालेले असतात आणि टाळ ठोपटत असतात. आता ईश्वरीने तर करून दाखवलेलं असतं. ईश्वरीने ते प्रेझेंटेशन अर्णवच्या कंपनीला मिळवून दिलेलं असतं. आता अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. चिडलेला अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो आणि त्याला आठवत असतं की आपण थोड्या वेळापूर्वी ह्या मुलीसोबत कसं वागलो, तिला कसं ओरडलो, चार माणसात आपण तिची इज्जत केली नाही, पण त्याच मुलीने आज आपल्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळावं ह्यासाठी एवढी मोठी योजना आखली आणि हे कॉन्ट्रॅक्ट आपल्या कंपनीला मिळवून दिलं. त्यामुळे अर्णव उठतो. खुशीमध्ये अर्णव आता टाळ्या वाजवतो आणि धावत जातो आणि ईश्वरीला मिठी मारतो आणि उचलून घेतो आणि म्हणतो तू करून दाखवलंस, आणि आपला आनंद व्यक्त करत असतो. ते बघताना लावण्याच्या अंगाचा जळफळाट होत असतो. लावण्या आता सगळं सहन करत असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.